हे बघ आता. हे तुम्ही माझ्या हिशोबाने थांबा. हो, सरका एक मिनिट, सरका. धर रे, दाखव दोन मिनिटं दाखव ना आता.
ए कॅमेरामॅन आला सर.
तुम्हाला काय दाखवायचं? आणायला मोबाईल, आणायला मोबाईल.
ए, वर ये.
तुम्ही कशी जाता सगळं तुम्ही कसं काय लावला माझा? तुम्ही कसं काय
मला फोन लावला, मला तुमचा फोन आहे.
काल आले पुन्हा वापस आले.
बस बस बस. हा, ते आहे. टीव्ही आली का?
सगळं दाखवलंय. धरा हे आता.
बघ बघ, राहू दे जरा, पुरी खाऊ दे मला.
जोत घ्यायची जोत.
ते धर रे, दोन मिनिटं दादा, तरी दाखव.
काय?
त्याच्यात बघ ना काय दिसतंय तू, दाखव.
अरे हा.
हलू नको कॅमेरा.
धरा.
धर ना.
हाय, हा, डोक्यात मग. अरे दिसा नाही रे.
कुणी बदलेलं गाणं?
दिसा नाही रे.
बघा त्याच्यात, बघा त्याच्यात, बघा ना. अरे ह्याच्यात बघा म्हणतो, व्हिडिओ गावातला दिसतोय. या. अय, मी आहे रे.
लाईव्ह दाखवू का? अलीकडे अलीकडे लाईव्ह दाखव. दिसाय बी पाहिजे ते काय लय आयफोन आहे का इतक्या लांब?
नीट जर त्यांचं इतक्या मागे नको ते काय इतक्या लांब वरी जर उंच.
एवढा काय लागतं हे?
अरे पत्रकारचा विशेष पकड बाहेर
हे बाळू, थोडं मागं जर असं असं तर
पाटील
वर धर ना मोबाईल तुझा.
बरं आता इथं मी
नानी, थोडं पाठी या, पाठी. ए, थोडं मागे तर असं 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 थोडं. हा,
आमचा आमचा पातळ काय ना.
घेतली.
ए, मध्ये नको.
चला.
धर, मला मला जमू दे ना. सर काय सर काय श्याम्या श्याम्या करताय गाडी
ए मजाक मध्ये नको फिरू बघ मग.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह इकडे बघ.
तात्या
अय तात्या पाटील, एकवीस हजार जण लाईव्ह, एकवीस हजार जण,
नाही, मी बघितलं मी बघितलं दिसलाच नाही मला. नाही तर ते नाही
एकवीस हजार जण लाईव्ह, एकवीस हजार, एकवीस हजार जण, एकवीस हजार कर म्हण.
ते हातात देत नाही
या बघ बावीस.
मग
अरे याच्यात टाका ना.
होय, नंतर ते अपलोड होईल ना त्याच्यात.
अरे थांब ना, आलोच ना. हं. लाईव्ह चालू आहे, एकवीस हजार जण बघ, एकवीस हजार, एकवीस हजार.
आधी दाखव, पुन्हा बघू काय मला दाखव. का डबल नाही तर ह्याला पलीकडे
याला ते काय
तसं मध्ये नसतं तर उभा राहत ज्योत तिथं आहे, पलीकडे व्हा ना जरा माग.
काय नाही सब चमकत मध्ये काम आहेत बघा. चला.
ऑनलाईन ऑनलाईन
आहे ना कुठं? अरे
चला ना तुम्ही.
इकडे की
हा तर चला.
हे कसं निघत आहे रे? अरे दम काढ ना मग, फिरायलोय ना.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह मध्ये मध्ये घालता तुम्ही.
अरे लाईव्ह आहे यार ते.
लाईव्ह चालू आहे ते बाय, रयत क्रांती लाईव्ह चालू आहे ते,
काही करू नका, कोणी काही बोलू नका, वाईट लाईव्ह चालू आहे ते कुठं होईन. हा
बाळशेट
हं, ते
गेलाय ना. हाय हाय वाट हाय.
आता बोलत नाही, जमत नाही.
ही ब्रह्मगावची ज्योत आहे.
वळा जमत.
मोरेश्वर इव्हेंट मंडप चे मालक बाळू भैया गोरट. तरी आमची सगळी टीम आता आय आईवर जाणार आहेत.
इकडून इकडून मोबाईल पडाला
पुढं चल ना, पुढं चल ना तू. एवढा उतर मोबाईल पार्किंग
लाईक नाही पडत. वहिनी ववाळायचं बिवळायचं का काय नाही तसलं? आणि काही नाही तर राहून द्या मग, वापस येतो तवर, वापस येतो तर.
त्यांच्यासारखा फॅक्टरी केली. धर घे.
दाखवतो मी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिषेक एकनाथ घोरड आणि आम्ही आत्ता तुळजापूर ते ब्रह्मगाव पायी ज्योत यात्रा संपन्न करत आहोत. आणि हे बघा, आम्ही आता आमच्या गावच्या
आई
अंबाबाईच्या मंदिराकडं ज्योत घेऊन चाललेलो आहोत. हे बघा, सर्व टीम ज्योत पुढे चालते. ही आमची सर्व टीम तुळजापूरला आलेली.
डोंगर तळा बिळा दाखव समजा आता लाईव्ह.
आई राजा, अरे वाडा ना सदानंदीचा बोल तुळजा भवानी माते की, छत्रपती शिवाजी महाराज की.
पाठीमागे दाखव, ए, पाठीमागे दाखव रे.
पाठीमागच आहे, अरे मागच आहे ना.
आवाज निघाला ना धापा
ऐ ऐ ऐ ऐ live चालू, बोल नका ग बसा.
लय बोल नका लाईव्ह असते ते.
येडत का काय तुम्ही?
किती हजार लाईव्ह बुक त्यावर?
तू तोंड एवढं दाखवू नको, पुढलं मागचा कॅमेरा लावून बघ.
मामा हे बी दिसायला तेच बघायला ना.
इथं बघ किती वर कोपऱ्यात ते.
चौऱ्याहत्तर जण आहेत.
चौऱ्याहत्तर हजार आहे का पुढं काय बघ ना, फक्त चौऱ्याहत्तर येतं.
एम एम ते
एम आहे का काय?
अरे एम कुठं होईल लगेच लाईव्ह
मिलियनला जाईल लगेच, चौऱ्याहत्तर मिलियनला जाईन का लगे? तू इटल काय बोलतो?
हा मग तुलाच कळायला पाहिजे काय नाही यार.
घ्या, घ्या. दर्शन घ्या,
हा ते असं बी असू शकतं चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर.
दर्शन घ्या, येडा घाला.
हा घे.
चल चल, नाही तू चल ना पुढं, तुला काय
हे हे करा. आहे ते हे नाही कर.
हा मग कळत नाही तर घेऊ का कशाला म्हणत असतो ना
साध्या. व पाठीमाग का पण का देऊ का आहे बाळू ते मधलं मधलं हे काढ, त्यामध्ये पंथी आहे ती.
तात्या? त्या काढी नाही, त्यातलं एक काढून तिथं ठेवा.
थांबा थांबा,
मधली एक पंथी आहे.
काढा नाही. घे इकडे.
अरे थांब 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 थांब,
त्या तेल टाक, त्या तेल टाका आधी.
एक पेटलेला काढून ठेवा त्यात तात्या.
आणि एक एक चांगला त्या टाका, ह्याचा टाका, दोऱ्याच टाका त्यात एक.
थांबा थांबा, मी थांबा.
त्या तेल टाका ना आधी.
तेल आहे ना. अरे सरक सरक सरक, काही गरज नाही, खालीच राहू दे ना त्याला काय.
खाली टेक ना तू बी. तेल टाका जरा
अन तेल टाका आता.
तेल दुसरं आहे ना.
आणि तात्या ते ढकला ना तिकडं, ते ढकला ना तिकडं, मध्ये ढकला ना त्याला.
ते तेल टाक ना. दमानी हं.
हातात घेऊन टाकायला पाहिजे हो.
काय गोळा नाही
हम्म तेव्हा देवी पावती.
ए त्याला डबा कुठे?
तुला का द्यायला पाहिजे ते.
ए टाक तेल त्यात.
काठी घेऊन त्या काठी घ्या नाही कोणतरी.
चला चला,
तात्या इकडे घ्या ती.
आई राजा
उदे उदे
सदा आनंदीचा.
उदे उदे.
घे ना, का तुला चालायचंय का?
दादा कुठे? बागो दादा अय घ्यायची म्हणला होतास ना.
घे ना थोडं, काय तुला कोण
चल दत्या मोबाईल फोड माग बघू नको ना दलिंदारा.
तू माग बघायचं नाही, आम्ही काही बोललो तरी. तू फक्त पुढं कोणतं दादा घ्यायचं ते घे,
याला घासा दुखायला लागला. मा माग बघू नको, माग बघू नको, सांगू सांगू.
कोणतं दादा घ्यायचं घेऊ दे ना मग.
ए भागत आता घे. अयो मयो अय बंद करू कर.
सरट सरट.
मला तुला टोचायलीत ना.
हो ते खाली पडलेली वाटा नाही कुठं ते आता.
शेरटे घरी घेऊन जाता बघा, काढून जा सगळे.
अय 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 म्हणत जाऊ नको.
काही तो खरं शेवटच्या दिवशी डबल घाल.
काय खरंय मग असे बी येणार घालून तीन.
फुल भरलं.
झालं जे व्हायचं ते आता काही नसतं. चलन.